ही दुनिया विश्वासावरच चाललेली आहे. ह्या दुनियामध्ये मोठे मोठे व्यवहार होतात, मोठे मोठे देणं घेणं होते. कशावर होते हो? विश्वासावर होते. विश्वास ही सगळ्या जगात सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्या नात्यामध्ये विश्वास असलाच पाहिजे. नाते कधी टिकतात हो? विश्वास असला तर. आणि विश्वास असा आंधळा विश्वास आपण एकमेकावर टाकतो आणि तो आंधळा विश्वास कधी टाकतो? पुढच्या व्यक्तीचा आपल्याला विश्वास आला तर. आपण काय म्हणतो माहीत आहे? तुझ्यावर माझा विश्वास आहे बरं काय, पण तू विश्वासघात करायचा नाही, कारण मी तुझ्यावर पूर्ण विश्वास टाकत आहे. किती कसा विश्वास टाकतो आपण? मन मोकळं एखाद्यावर विश्वास टाकतो म्हणजे आपण मन मोकळं विश्वास टाकतो म्हणजे त्या व्यक्तीने आपला विश्वासघात केला नाही पाहिजे. मग त्या व्यक्तीने आपला विश्वासघात नाही केला पाहिजे म्हणजेच काय, तर आपण विश्वासाला महत्त्व दिलं पाहिजे. विश्वासाला महत्त्व दिलं पाहिजे. जसं आपण नात्याला महत्त्व देतो तसंच एक विश्वास हा एक महत्त्वाचा आपल्या जीवनातला एक पॉइंटच आहे की देवापाशी विश्वास पाहिजे, परिवारात विश्वास पाहिजे, मित्रामैत्रिणीमध्ये विश्वास पाहिजे, नातेवाईकामध्ये विश्वास पाहिजे, आर्थिक व्यवहारात विश्वास पाहिजे, संसार चालवण्यामध्ये विश्वास पाहिजे. म्हणजे विश्वास नाही असा कुठं, सगळीकडंच आपला विश्वास पाहिजे, तरच आपला व्यवहार सुरळीत चालतो आणि आपल्यावर कोणीतरी विश्वास ठेवू शकतो. आपला मागचा व्यवहार, पुढचा व्यवहार, आपलं वागणूक, आपला सगळ्या गोष्टी बघूनच आपल्यावर विश्वास कसा ठेवतात हो? उगीच ठेवतात का हो सांगा? आता तुमची माझी ओळखच नाही आणि तुम्ही माझ्यावर किंवा मी तुमच्यावर विश्वास ठेवील का? नाही. आपण विश्वास कोणावर ठेवतो? ज्या व्यक्तीच्या जीवन कसे जगते, काय जगते, त्याचं म्हणजे अशा माणसावर आपण विश्वास ठेवतो आणि आपल्यावर पण ते लोक विश्वास ठेवतात. आता हे मोठे मोठे व्यवहार होतात, आर्थिक व्यवहार काय असेच लगे कॅशनेस होतात का हो? महिना महिन्याची उधारी असते, वर्षा वर्षाची उधारी असते. कशावर असते माहिती आहे? लाखात कोटीत उधारी असते, कोटीत. कशावर? एका छोटासा विषय, छोटासा शब्द विश्वास. त्यामुळं विश्वास कोणाचा बी संपू द्यायचा नाही. विश्वास जर पुढच्याने डोळे झाकून टाकला तर त्याच्या विश्वासाला आपण पात्र राहायचं. आपण त्याचा विश्वास तुटणार नाही, काटेकोरपणे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, DAKE TAI ह्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करा, ह्या चॅनलचे सभासद व्हा, आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. आणि रोज एक असाच नवीन व्हिडिओ आपल्या जवळचाच, आपल्या दैनंदिन जीवनातलाच, आपल्यासाठी महत्त्वाचा असा एक रोज व्हिडिओ बघत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया. नमस्कार.